हा आहे हायवे नंबर सहासष्ट राजापूर येथील. काही अंतरावर इथे डेपो आहे आणि डेपोच्या काही अंतरावर इथे एक ॲक्सिडेंट झालेला आहे. हे पाहताय, आता दहा पन्नास झालेले आहेत. एक पंधरा मिनिटापूर्वी हा ॲक्सिडेंट झालेला आहे. बावकर हॉस्पिटल आहे आणि बावकर हॉस्पिटलच्या समोरच हा इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि ते पुढे काही अंतरावर ते मोठा ब्रिज आहे, जो हायवे नंबर सहासष्टवरील सर्वात उंच ब्रिज म्हटला जातो. तर हा जो टेम्पोवाला आहे तो तिकडून क्रॉस करत होता, त्या बाजूने तिकडून क्रॉस करत ह्या बाजूला येत होता, पण समोरून ती कार आली, त्या कारने तिला धडक मारली आणि त्यामुळे हा ॲक्सिडेंट झालेला आहे. हा इथे हायवे नंबर सहासष्टवर एक ॲक्सिडेंट झालेला आहे. समोरच डेपो आहे, राजापूरचा डेपो आहे आणि ह्या राजापूरचा भाग आहे. समोर तिथे बावकर हॉस्पिटल देखील आहे आणि बावकर हॉस्पिटल समोरच हा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि या बाजूला इकडे मोठा ब्रिज आहे, जो हायवे नंबर सहासष्टवरील मोठा ब्रिज म्हटला जातो. तर इथे आता काही वेळापूर्वी, आता दहा पन्नास झालेले आहेत, साधारण एक पंधरा मिनिटापूर्वी इथे ॲक्सिडेंट झालेला आहे. जो हा टेम्पो आहे तो तिकडून ह्या बाजूला क्रॉस करत असताना समोरून जी कार आली त्या कारने त्याला धडक दिली. या ॲक्सिडेंटमध्ये जो टेम्पो मालक आहे, त्या ड्रायव्हर आहे, त्या त्याला डोक्याला मार लागलेला आहे आणि किती मार लागला याची काही मला माहिती भेटली नाही, प परंतु त्याला मार लागलेला आहे. अधिक कार ड्रायव्हर आहे त्यांनासुद्धा मार लागलेला आहे, तर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. तर मित्रांनो, खरोखरच खूप सांभाळून तुम्ही गाडी चालवा आणि ड्रायव्हिंग करताना सांभाळून करा, सावध सावधानपूर्वक करा, कारण आपलं कोणतरी घरी वाट पाहत असतं याचं भान ठेवा.
तर हा टेम्पो जो आहे तो राजापुरातीलच आहे. अ, शेळातील बिर्जे यांचा हा टेम्पो आहे आणि जी कार आहे ती रत्नागिरीतील कार आहे. तर मित्रांनो, वाहने चालवताना सावकाश चालवा, कारण अ, कुठेही आणि केव्हाही अपघात होऊ शकतो. त्यामुळे खूप सावधानपूर्वक तुम्ही वाहने चालवा.